नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला तूर पिकाचं जे नियोजन आहे त्याबद्दल माहिती देणार आहे, जेणेकरून तुमच्या तूर उत्पादनामध्ये शंभर टक्के पंधरा ते अठरा क्विंटलचा उतार येणार आहे. सर्व नियोजन शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचा फायदा होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुम्हाला माझी मिळून जाईल आणि तुमचा तूर उत्पादनामध्ये ज्या पण अडचणी आहेत त्या सर्वात आधी आणि जलदरित्या दूर होतील. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा पूर्ण प्लॉट आहे. आपण प्रत्येक वेळेस व्हिडिओ बनवताना त्या कोपऱ्यावर व्हिडिओ बनवत असतो, कारण की ज्या प्लॉटमध्ये बनवले शेतकऱ्याला जाणून यायला पाहिजे की पंधरा दिवसानंतर व्हिडिओ बनवल्यानंतर तोच प्लॉट आहे. मी मित्रांनो कधीच दुसरीकडचा व्हिडिओ परत टाकत नाही, त्याच प्लॉटमध्ये टाकत असतो. आता तुम्ही बघू शकता हे पाठीमागचं आपलं तुरीचं नियोजन आहे पूर्णपणे ना अतिशय सुंदर तूर आली मित्रांनो. जेमतेम मित्रांनो नव्वद दिवस सुद्धा ह्या तुरीला झाले नाही तरी सुद्धा तुरीला वाढ चांगली आहे, फुटवा सुद्धा चांगला आहे. आणि काही शेतकऱ्यांना वाटलं की अंतर खूप जवळ आहे, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता <clears throat> जवळजवळ चार फुटाचं अंतर ह्या तुरीतलं आहे दोन झाडामधलं. आणि त्याच्यानंतर हे जे दोन झाड आहेत असे मधल्या ओळीतले, याचं अंतर मित्रांनो दीड फूट आहे. म्हणजे चार बाय दीड वर लागवड केल्यावर सुद्धा मित्रांनो असा सुंदर प्लॉट आलेला आहे. एक वेळेस ह्याची कटिंग झालेली, दुसऱ्या वेळेस कटिंग केली आम्ही, पण त्यावेळेस सुद्धा काय केलं की वरच्या साईडचा शेंडा जे उंच उंच आहे तोच कट केला, साईडच्या ब्रँचिंगला तसंच येऊन दिलं, त्यामुळे तूर जी अजून बहरत चालली. तिसऱ्या वेळेस शेंडा मित्रांनो खोडायचा नाही. आता सर्वात आधी नियोजन काय करायचं ते सांगतो तुम्हाला की अशा वेळेस मित्रांनो काय होतं की तूर पिकावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असतो आणि शेतकरी मित्र काय करतो की फवारणीमधून बुरशीनाशक वापरतो, मग त्याला वाटतं की आता माझ्या याच्यावर मर रोग येणार नाही. नाही मित्रांनो, हा मागचा जो प्लॉट बघतात ह्याला वेळी एक वेळेस आम्ही ट्रायकोडर्माची ड्रिचिंग केली होती, पाठीमागे व्हिडिओ पण टाकला, तुम्ही पाहू शकता. तर ट्रायकोडर्माची पावडर भेटते मित्रांनो एक किलोची, तुम्हाला ती पावडर एक किलोची एक एकरला वापरायची, म्हणजे एक किलोमध्ये दहा पंप करायचे, प्रति पंपाला शंभर ग्रॅम तुम्हाला ट्रायकोडर्मा जी विरडी येते बुरशीनाशक ती वापरायची तुम्हाला, जैविक बुरशीनाशक आहे, झाडाच्या बुडाला तुम्हाला त्याची ड्रिचिंग करायची, त्याच्यामुळे तुम्हाला भविष्यामध्ये कधीच मर रोग येणार नाही. पण शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हे तूर पिकाला फुलं लागायच्या आधी करायची, शंभर दिवसाच्या आतमध्ये एक वेळेस ड्रिचिंग करणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांचं ठिबक आहे त्यांनी ठिबकद्वारे करू शकतात किंवा चार्जिंगच्या पंपाद्वारे सुद्धा तुम्ही करू शकतात पुढचं नोजल. हा झाला मित्रांनो तुम्हाला <clears throat> ड्रिचिंगद्वारे बुरशीनाशक जे आहे ती बुरशी घालवायचा रोग किंवा भविष्यात येणारा मर रोग हा कधीच येणार तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो फवारणीमध्ये बुरशीनाशक कोणतं वापरायचं तुरीसाठी, कारण की बुरशीनाशक हे अत्यंत गरजेचं असतं. पानामधली बुरशी असेल, मुळातली बुरशी असेल, त्यानंतर तुरीवर वांज रोग सुद्धा येतो, ज्या वांज रोगामुळे तूर तर हिरवीगार दिसते पण त्याला शेंगा मात्र लागत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला बुरशीनाशक घेताना मी दोन तीन बुरशीनाशक सांगणार, कोणतंही एक घेतलं तरी सुद्धा जमणार आहे. तुम्ही हारू म्हणून भेटतं बाजारामध्ये, त्याच्यामध्ये ट्युबिकोनाझॉल घटक आहे आणि सल्फर सुद्धा घटक आहे, त्याच्यामुळे तुमच्या तूर पिकावर वांज रोग कधीच येणार नाही. आणि तो जर तुम्हाला वापरायचा असेल तर एक लिटरला दोन ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये तुम्ही वापरू शकतात आणि कुठल्याही कॉम्बिनेशन सोबत तुम्ही हारू वापरू शकतात, असं काही नाही. काही जण सांगतात की ह्यासोबत जमत नाही, मित्रांनो आपण त्याचं कॉम्बिनेशनही तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. त्यानंतर दुसरं बुरशीनाशक तुम्ही साफ सुद्धा वापरू शकतात कमी किमतीमध्ये, त्यात कार्बनिझम सुद्धा घटक आहे आणि मॅनकोझेब सुद्धा घटक आहे, म्हणजे कॉन्टॅक्ट आहे आणि सिस्टमिक सुद्धा आहे, त्यामुळे तुमची पानातली मुळातली दोन्ही बुरशी झालं ते सुद्धा बुरशीनाशक वापरू शकतात. किंवा आंतरप्रवाही मित्रांनो अजून भारीमधलं म्हणलं तर रोको आहे, कमी पैशात रोको सुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट देईल तुरीमधला बुरशी घालवण्यासाठी किंवा मर रोग घालवण्यासाठी.
त्यानंतर त्याच्यापेक्षा महागडं जर मर रोगावर तुम्हाला बुरशीनाशक फवारणीद्वारेच उपाय जर पाहिजे असेल तर रिडोमिल गोल्ड भेटतं सिजेंटा कंपनीचं, ते सुद्धा वापरू शकतात. प्रत्येक बुरशीनाशकाचं प्रमाण मित्रांनो एक लिटरला दोन ग्रॅम हे कमीत कमी प्रमाण आहे. जर तुम्हाला प्रादुर्भाव जास्त वाटत असेल बुरशीचा तर तुम्ही एक लिटरला चार ग्रॅम सुद्धा वापरलं तरी सुद्धा जमतं, फार काही वाढू नका. तर आता मित्रांनो फवारणीद्वारे बुरशीनाशकाचं नियोजन झालं, बुरशीनाशकाचा प्रश्न संपला किंवा तुरीचा मर रोग कसा घालायचा हा सुद्धा तुम्हाला आता उपाय सांगितला मी. त्यानंतर मित्रांनो तूर पिकाला खत कोणचं द्यायचं? आपल्याला जास्त करून तुरीला फुटवा पाहिजे, वाढ कमी पाहिजे आणि ज्या पण फळफांद्या किंवा ब्रँचिंग पाहिजे आपल्याला जास्त पाहिजे. तर अशा वेळेस आपल्याला फवारणीद्वारे ज्या शेतकऱ्यांना सुरुवातीला एकोणीस एकोणीस वापरलं नाही त्यांनी एकोणीस एकोणीसची फवारणी केली तरी चालते, किंवा त्याला पर्याय म्हणून बारा एकसष्ट भेटतं जास्त फुटव्यासाठी, बारा एकसष्ट सुद्धा फवारणीद्वारे तुम्ही देऊ शकता. तर हे वापरताना फक्त एक लिटरला पाच ग्रॅम प्रमाण वापरायचे, जास्त वापरायचं नाही. म्हणजे साधारण तुमचं वीस लिटर पंपाला शंभर ग्रॅम फार झालं. तुम्ही एकरला तुम्हाला किती पंप करायची तुमच्या नियोजनावर झालं. आता हे फवारणीद्वारे खताचं नियोजन सांगितलं. त्यानंतर शेतकरी बंधूंकडून एक मला सारखा प्रश्न विचारण्यात येतो की तुरीला टॉनिक कोणतं वापरायचं? आणि शेतकरी बंधू काय करतो की फॅन्टॅक प्लस असेल, त्यानंतर सिजेंटा कंपनी इसाबेन असेल, बायरचं ॲम्युनिशन हे वापरायला लागतात. मित्रांनो हे वापरायचं नाही, तुम्हाला कुठल्याही कंपनीचं सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेलं बा जे आहे ते टॉनिक वापरायचे किंवा बायोस्टिम्युलंट वापरायचे. त्यामध्ये तुम्हाला सागरिका भेटतं कमी किमतीमध्ये, पण माझा तर विश्वास आहे चांगल्या कंपनी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर बायोविटाचं एक्स आहे, त्याच्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, मायक्रोन्यूट्रन सुद्धा आहेत. याच्यामुळे तुमच्या तुरीला हिरवेगारपणा येईल, फुटवा येईल आणि जे पण ब्रँचिंग पाहिजे ते मिळून जाते. तर टॉनिक तुम्हाला वापरायचं असेल तर एक लिटरला पाच एम एल हे प्रमाण आहे. तसं तर कंपनी शिफारस फक्त दोन एम एल आहे मित्रांनो, तुम्ही वाढून वापरा, रिझल्ट चांगला बसतो. एक लिटरला पाच एम एल हे प्रमाण तुम्ही जे आहे ते टॉनिकसाठी वापरू शकता. मित्रांनो तुम्हाला मी फवारणीमधून बुरशीनाशक सांगितलेले कोणतं वापरायचे, त्यानंतर टॉनिक कोणतं वापरायचे ते सुद्धा सांगितले. तर अशा वेळेस काय असतं आता की खत देणं हे तुरीला फार गरजेचं आहे आणि तुम्ही जर फवारणीद्वारे खताचं नियोजन करताल तर तुम्हाला उत्पादनामध्ये म्हणावं तसा फरक जाणवणार नाही, मात्र तुमची तूर हिरवीगार दिसेल फवारणी केल्यामुळे. आपल्याला बेस्ट रिझल्ट जर तुरीचा फुटवा पाहिजे असेल, बुडका जो आहे तो मोठा पाहिजे असेल आणि भविष्यातल्या शेंगा किंवा फुलांची संख्या जास्त पाहिजे असेल, तुम्हाला खत एक वेळेस देणं गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचं चांगल्या कंपनीचं एन पी के फॉर्ममधलं बारा बत्तीस सोळा देऊ शकतात किंवा दहा सव्वीस, दोन्हीपैकी कुठलंही एक दिलं तरी चालेल. आणि त्याच्यासोबत तुम्हाला दहा किलो सल्फर द्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या तुरीवरची मुळातील बुरशीची घालवायचा रोग सल्फर काम करतं, तुरीचा पिवळेपणा सुद्धा दूर करतं आणि भविष्यात जी आपल्याला शेंग लागणार आहे त्यातला जो दाणा आहे तो सुद्धा साईजनी मोठा मिळतो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर <clears throat> अजून एक गोष्ट तुम्हाला खताद्वारे द्यावं लागेल, जमिनीमधून देताना म्हणजे पेरून द्या किंवा वरून टाका, पण तुम्हाला झिंक द्यायचं आहे कमीत कमी दोन किलो, जास्तीत जास्त पाच किलो तुम्हाला झिंक तुरीला द्यायचं आहे. ह्या झिंकमुळे एवढा फायदा होईल की तुमच्या तुरीला भविष्यामध्ये जी फुलधारणा होईल ती मोठ्या प्रमाणात होईल. तर हे मित्रांनो तुम्हाला खताचं नियोजन सांगितलंय. म्हणजे आतापर्यंत जर तुम्ही जर बघायला गेला तर हा इतका सुंदर प्लॉट आपला बसलाय पूर्ण.
याला कमी खर्चातलंच हे सगळं नियोजन आहे. एका वेळेसच द्या म्हणून असा मान नाही. तुम्ही सर्वात आधी तुरीला ड्रिचिंग करून घ्या. ज्या शेतकऱ्यांना वेळ असेल त्यांनी ठिबकद्वारे करा किंवा पंपाद्वारे करा, पण एक वेळेस ड्रिचिंग करणं गरजेचंच आहे. म्हणजे भविष्यात तुमचं एक झाड सुद्धा तुरीचं मारणार नाही. ड्रिचिंग केल्यानंतर तुम्हाला एक चार आठ दिवस थांबायचे, त्याच्यानंतर तुम्ही फवारणी घेऊ शकता. त्या फवारणीमध्ये तुम्ही खतामध्ये एकोणीस एकोणीस वापरू शकतात किंवा बारा एकसष्ट सुद्धा वापरू शकता. दोन्हीपैकी कुठलं एक खत घ्या. टॉनिकचा जर तुम्हाला वापर करायचा तुम्ही बायोविटा वापरू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो बुरशीनाशक पण मी सांगितलेलं तुम्हाला, जर फवारणीद्वारे जर द्यायचं असेल तर ज्यांना तुरीवर वांज रोग दिसत आहे त्यांनी हारू वापरा. बाकीच्याला ज्यांना तुरीचा मर रोग घालायचा किंवा तूर उधळणीचा जर रोग घालायचा असेल तर तुम्ही रोको वापरू शकता, साफ वापरू शकतात. थोडंसं महागडं येतं रिडोमिल गोल्ड सिजेंटा कंपनीचं, ते सुद्धा वापरू शकता. म्हणजे ह्या चार बुरशीनाशकापैकी कुठलं एक जरी घेतलं तरी तुमचा तुरीचा शंभर टक्के जो बुरशीचा रोग आहे तो जाऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो खतामध्ये मी तुम्हाला सांगितले की बारा बत्तीस सोळा तुम्ही द्यायचं आहे एकरी एक बॅग किंवा दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग, दोन्हीपैकी कुठलं एक खत दिलं तरी चालतं. आणि <clears throat> त्याच्यासोबत तुम्हाला दहा किलो सल्फर मात्र कंपल्सरी द्यायचे आणि पाच किलो झिंक. हा मित्रांनो तुम्हाला खताचं नियोजन सांगितलं. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टप्प्याटप्प्यात करायच्या आहेत, एकाच दिवशी सगळ्या गोष्टी करायच्या नाहीत. प्रत्येक गोष्टीमध्ये एक आठ दिवसाचं तरी अंतर ठेवा, त्यामुळे तुम्हाला रिझल्ट चांगला येईल. ज्या शेतकऱ्याची शेंडा खोडणी झाली, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला की शेंडा खोडणीला आमचे ऐंशी दिवस झाले, नव्वद दिवस झाले, ते चालतील का? तर मित्रांनो चालतील, पण होईल तेवढं लवकर करा. शंभर दिवस होऊन देऊ नका. शंभर दिवस फक्त बिडियन सातशे अकरा जातीला नव्वद दिवसापर्यंत जमल आणि गोदावरी वाणाला शंभर दिवसापर्यंत जमल. इतर वाणांना त्याच्या लवकर येण्या जातीला तर तुम्हाला ऐंशी दिवसापर्यंत शिफारस आहे. पण माझ्या तर ऐका, तुम्ही जर झाला असेल तर करून घ्या. ज्या शेतकऱ्यांची एक वेळ शेंडा खोडणी झाली आहे, दोन वेळेस झाली, त्यांनी बास करायची. तिसऱ्या वेळेस शेंडा खोडणी अजिबात करायची नाही, उत्पादनामध्ये घट येईल. फक्त शेंडा खोडणी करताना काळजी काय करायची, ज्यावेळेस तुम्ही शेंडा खोडणी करताल वरच्या साईडची ही जी कळी मित्रांनो हीच तुम्हाला कट करायची, पूर्ण फांदी काय कट करायची नाही किंवा साईडच्या फांद्या कट कट करायची नाही. ज्या ज्या उंच फांद्या दिसतात, ही उंच फांदी, ही साईडची फांदी, त्याच कट करायची, तर साईडची ब्रांचिंग कट करायची नाही. जबरदस्त फुटवा येऊन जाईल. फक्त शेंडा खुडणी झाल्यानंतर वातावरणाच्या संपर्कामुळे आणि जी कटिंग करतो आपण त्याला एक मेटलची ब्लेड असते, त्यामुळे बुरशी येते, तर तुम्ही एक बुरशीनाशक वापरू शकतात. पण फवारणी केल्यानंतर किंवा जी कटिंग करतात त्याच्यानंतर चौथ्या दिवशी वापरायचं, तात्काळ काय वापरायचं नाही. हे नियोजन करा मित्रांनो आणि अतिशय कमी खर्चातलं नियोजन आहे. तुम्हाला शंभर टक्के तुरीमध्ये ज्या शेतकऱ्यांची सरळ पद्धतीने लागवड आहे, म्हणजे ज्यांनी सोयाबीनमध्ये तूर केली किंवा ज्यांनी असं चार बायवर तूर केली, पाच बाय सहा बाय आठ बाय अंतरावर तूर जर केली असेल तर अशांना कमीत कमी मी तर सांगतोय बारा क्विंटलचा उतारा येईल. जर त्यांचं नियोजन चांगलं असेल, दोन तीन वेळेस खत दिलं असेल, फवारण्या चांगल्या घेतल्या असतील, त्यांचा जर प्लॉट जमिनीचा भारी जमिनीचा असेल तर त्यांना पंधरा क्विंटलपर्यंत सुद्धा उतारा येईल. तर अठरा क्विंटलचा उतारा कुणाला भेटेल मित्रांनो, हा एक प्रश्न किंवा शेतकऱ्यांना चकित वाटतं की खरंच येतो का? तर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा काढलेला आहे. आपण सुद्धा साडेपंधरापर्यंत गेलेलो बेड पद्धतीवर. आता ह्या वर्षी बघूयात, पण अठरा क्विंटल उतारा तुम्हाला फक्त बेड पद्धतीवर मिळेल. त्याचं कारण काय असतं, बेडवर पाण्याचा निचरा हा सगळ्यात फास्ट होतो आणि हवा सुद्धा खिळती राहते मुळाशी, त्यामुळे बेडवर उतारा जरा जास्त येतो. तर फक्त अठरा क्विंटल उतारा हा बेडवाल्यासाठी, बाकीच्यांना पंधरा क्विंटलपर्यंत तुम्ही नियोजन जाऊ शकतात. आपल्या तुरी संदर्भातल्या संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकल्यात, त्या जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकतात. काय अडचण आली तर कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकतात, सर्वांना आपण उत्तर देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.